नांदेडच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर कोळी महादेव समाजाने आजपासून आमरण उपोषण सुरू केलंय. वैधता प्रमाणपत्र विनाविलंब द्यावे अशी समाजाची प्रमुख मागणी आहे. त्याचबरोबर आता आदिवासी प्रवर्गात नव्याने इतर जातींचा समावेश करू नये. जर सरकारने अशा षडयंत्र रचण्याचे काम केले तर ते षडयंत्र आम्ही हाणून पाडू, असा इशारा शासनाला कोळी महादेव जमातीच्या आंदोलकांनी दिलाय. आपल्या मागण्यांकडे लक्ष वेधण्यासाठी कोळी महादेव समाजाच्या वतीने हे उपोषण सुरू केलं आहे. जिल्ह्याच्या विविध भागातून कोळी समाज या आंदोलनात सहभागी झाला आहे. यावेळी आंदोलकांनी घोषणाबाजी देखील केली. आमच्या मागण्या मान्य करा, अन्यथा खुर्च्या खाली करा, अशा प्रकारच्या घोषणा देखील दिल्या आहेत.
शासनाला आमची कळकळीची विनंती आहे की आम्ही मूळ जमातीचे असूनसुद्धा आम्हाला शासन या ठिकाणी प्रचंड नाहक त्रास देत आहे आणि शासनाला आज आमचे प्रमुख 5 लोक या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत आणि आपल्या प्रिंट मीडियाच्या माध्यमातून, प्रेस मीडियाच्या माध्यमातून मी शासनाचं लक्ष वेधू इच्छितो की जे वाल्या हा वाल्मिकी झाला आहे, त्यामुळं हे रचनाकार रचलेलं आहे, त्यामुळं पुन्हा वाल्मिकीला वाल्या होण्याची वेळ शासन आमच्या समाज बांधवावर येऊ देऊ नये अशी कळकळीची विनंती मी आपल्या माध्यमातून शासनाला करतो. जे आज आम्ही मूळ जमातीचे असूनसुद्धा आम्हाला जात वैधता प्रमाणपत्र असो, जात वैधता सर्टिफिकेट असो, या ठिकाणी प्रचंड नाहक त्रास समितीच्या माध्यमातून शासन करत आहे. तरी शासनाला पुनश्च एकदा विनंती आहे की हे जात आट बाजूला सारून या ठिकाणी सुलभरित्या लेकराच्या भवितव्याचं, शिक्षणाचं भवितव्य लक्षात घेऊन या ठिकाणी जात वैधता प्रमाणपत्र द्यावं अशी विनंती करतो.
ST प्रवर्गामधनं आरक्षणाची मागणी होत आहे आता बंजारा समाज करते, याकडे कसं पाहता?
नाही, आम्ही शासनाला सांगू इच्छितोय की आमच्या समाजामध्ये किंवा आमच्या ST प्रवर्गामध्ये इतरांना कोणाला घुसण्याचं तुम्ही षडयंत्र रचू नये आणि ते रचलं असेल तर ते भविष्यकाळात आम्ही त्याला हाणून पाडू.
सरकारला काही इशारा वगैरे देणार?
सरकारला या माध्यमातून एवढाच इशारा देऊ इच्छितो की मूळ आम्ही आदिवासी आहात, आदिवासी असूनसुद्धा आम्हाला हे सगळ्या धनगर हटकर धनगर या ठिकाणी STची मागणी करतोय. आत्ताच काल परवा बंजाराने मागणी केलेली आहे. त्यांच्या मागणीबद्दल आमचं काही दुमत नाही, पण आमचं मूळ हक्क जे आहे ते हक्क आम्हाला द्यावं एवढी या ठिकाणी विनंती करतो.
तुमच्या आदिवासी बांधवा, कोळी समाजाच्या बांधवाचा आत्महत्या केल्याचे तुम्ही या ठिकाणी फोटो
निलंगा या ठिकाणचा आमचा जे मेळे नावाचा या ठिकाणी युवक आत्महत्या केलेला या जाचाला कंटाळून मी आपल्या माध्यमातून सरकारकडे विनंती करतो की त्या SDMला तात्काळ या ठिकाणी सस्पेंड करा आणि त्याला खरी श्रद्धांजली या ठिकाणी द्या.